नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात सं सायंकाळी सहा वाज वाजता मतदान प्रक्रिया संपली. उन्हा कडक उन्हाळा, कार्य काही भागात असलेली कार्यकर्ते आणि मतदारांची उदासीनता यामुळं आज राज्यात तसं मतदानाचं प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा थोडं घटलेलं दिसतं. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकशे एकोणचाळीस मतदान केंद्रावर मतदारांनी सकाळी अगदी उत्साहात, दुपारी थोडा धीम्या गतीने, तर सायंकाळी साडेतीन चार नंतर परत वेग वेगात मतदान येथून झाल्याचं दिसून आलं. मुस्लिम बहुल मतदान केंद्रावर तर बराच काळ रांगाच मतदानासाठी रांगा लागलेल्या होत्या. ही स्थिती दलित ब बहुल मतदा मतदान केंद्रावर पण दिसून आली. इतर मतदान केंद्रावरही बऱ्यापैकी मतदान मतदारांनी आपलं मतदानाचा हक्क बजावला. प्राथमिक माहितीनुसार सरासरी बासष्ट टक्क्यापर्यंत मतदान झालं असावं असा अंदाज आहे. निवडणूक आयोग उशिरा, रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी झालेल्या मतदानाची टक्केवारी जाहीर करेल. बूथ बूथवर नेमलेल्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आकडेवारी आपापल्या उमेदवाराच्या कार्यालयाकडे पाठवण्यास प्रारंभ केलेला आहे. कुठं कुठल्या गावात सत्तर टक्के, कुठं बासष्ट, कुठं सदुसष्ट अशी मतदानाची तिथली तेथील आकडेवारी दिसून येते. या मतदारसंघात महाविकास आघाडीचे आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, तर महायुती युतीकडून राष्ट्रवादी काँ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षाकडून सौ अर्चना पाटील अशीच दुरंगी लढत झाल्याचं मतदानातही दिसून आलं. प्रत्येक मतदारसंघा मतदान केंद्राबाहेर दोनच पक्षाचे कार्यकर्ते मंडप टाकून मतदारांना मार्ग मार्गदर्शन, त्यांना पोलची त्यांचा मतदान क्रमांक देणं, मतदान केंद्र क्रमांक देणं आदी कामं करताना दिवसभर दिसून येत होते.
झाले बासष्ट टक्के म्हणजे साधारण मी दोन तीन दिवसापासून सांगतो की साडेबारा ते तेरा लाखाच्या दरम्यान या मतदारसंघात मतदान होईल. आणि यात महाविकास आघाडीसाठी शरदचंद्रजी पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल असणारी मतदारातील सहानुभूती आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा तरुण तरुणी, वयस्क आणि त्यांचे कुटुंबीय यांचाही महाविकास आघाडीकडेच ओढा मतदानाच्या वेळी ओढा असल्याचं दिसून येतं. इकडं जवळपास पाच विधानसभेचे आमदार, दोन विधान परिषदेचे आमदार असूनही त्या मा त्या प्रमाणात त्यांनी मतदारांपर्यंत आपल्या उमेदवाराबाबत जागरूकता निर्माण केली नाही किंवा त्यां त्यांचा प्रभावही मतदारांनी यावेळेस मान्य केला नसावा असं वाटतं. त्यामुळं याही वेळी दोन ह दोन हजार एकोणीसप्रमाणेच दोन हजार चोवीसला चार जून रोजी या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडून येतील हे मात्र यावर मात्र आज शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र त्यांनी त्यांच्या पक्षप्रमुखांना औसा येथील सभेत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एक लाख सत्तावीस हजारपेक्षाही अधिक मतं ते घेतात की नाही याची मात्र सर्वांनाच उत्सुकता लागून राहील. इकडं लातूर मतदारसंघातही चुरशीची लढत झाली. तेथेही जवळपास त्रे त्रेसष्ट चौसष्ट टक्के मत मतदान झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. इथं भाजपचे उमेदवार म्हणजे महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे अशी दुरंगीच लढत झाली. आणि या लढतीतही इथं कदाचित म्हणण्यापेक्षा जवळपास शिवाजी डॉक्टर शिवाजी काळगेच निवडून येतील असाच तेथील मतदारांनी दाखवलेल्या कौलावरून वाटतं. सोलापुरात मात्र अटीतटीची लढत होईल. सोलापूर मतदारसंघात साठ एकसष्ट टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. येथे महा महायुतीकडून माळशिरसचे आमदार भाजप भाजप पक्षाचे राम सातपुते विरुद्ध महाविकास आघाडी आघाडीकडून काँग्रेसच्या आमदार माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे असा सरळ सामना तिथं होत आहे. इथं वंचितचाही उमेदवार नाही आणि एम आय एमचाही नाही आणि या म्हणून ही सरळ लढत होत असल्यामुळं या अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. शक्यता दोन वेळेस वडिलांचा मतदार आपण प्रणिती शिंदे यांच्या वडिलांचा दोन वेळेस सलग आपण पराभव केला, याचं मनात काहीतरी वाटून मतदारांनीच प्रणिती शिंदेंना विजय करण्याचा निर्णय घेतला असेल तर तो आज मत म्हणजे ई व्ही एम मशीनमध्ये त्यांचा मत बंद झाला असेल आणि चार जूनलाच येथील पण निकाल लागेल. इकडं बारामतीत पण अगदी काटेकी टक्कर चालू असून तेथील मतदानाचा टक्का मात्र गेल्या वेळेसपेक्षा बरा बऱ्यापैकी घसरल्याची शक्यता आहे आणि याचा फायदा नक्कीच विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना मिळेल, कारण त्यांचे वडील राजकीय जीवनातली पंचावन्न वर्षाचं अधिक कार्यकाल असलेले देशातील ज्येष्ठ नेते समजले जाणारे शरदचंद्रजी पवार यांची सहानुभूती त्यांच्या काम कामी येईल असं दिसतंय. सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, सांगली येथेही साठ बासष्ट टक्क्याच्या आसपास मतदान झाल्याचं प्राथमिक अंदाजातून स्पष्ट होत आहे. आता या सर्व याचं ई व्ही एम मशीन बंद होणं आज रात्री उशिरापर्यंत स्ट्रॉंग रूममध्ये दाखल होतील आणि चार जूनला मतमोजणी केंद्रावर त्या येतील आणि त्यानंतर चार जूनच्या रात्री आठ नऊपर्यंत येथील निकाल आपल्या हाती येतील. आज तुर्तास एवढं. धन्यवाद. दरम्यान आज या मतदानाच्या दिवशी एक दुर्दैवी घटना पण घडली. पाटसांगवी तालुका भूम येथील समाधान शिंदे या तीस वर्षीय युवा शिव युवा शिवसेनेची हत्या झाली. ही हत्या मतदान केंद्राच्या आसपास झाल्यामुळे ती राजकीय होती की वेगळ्या कारणानं झाली याबाबतचा तपास पोलिसांनी निपक्षपातीपणे करावा अशी तेथील नागरिकांची मागणी होत आहे. या घटनेनंतर तेथे भूम परंडा वाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील व राहुल मोटे या दोघांनीही तिथे भेट दिली.
त्याचबरोबर <clears throat> Vashi नगरपंचायतीच्या तीन चार केंद्रा मतदान केंद्रांवर ज्या डाव्या बाजूला जी पहिली ई व्ही एम मशीन हवी होती ती उजव्या बाजूला लावण्यात आली होती आणि उजव्या बाजूची दुसरी ई व्ही एम मशीन ही पहि डाव्या हाताला च्या बा म्हणजे पहिल्या बा ह्याच्यावर लावण्यात आली होती. त्यामुळं त्याबद्दल तक्रार केल्यानंतर ते लक्षात येताच तक्रार केल्यानंतर त्या मशिनीचं परत क्रम बद बदलण्यात आल्या.